हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि इथं सकाळची वेळ आहे ही आणि सकाळी मला डबे करायची घाई असते माझ्या पाठीमागं, म्हणून मी इथं बनवली आहे भाजी. ही भाजी आहे मूग असतात ना त्याची भाजी आहे, ज्यांना मोड आणलेत मी म्हणजे, तर ही मोडाची मुगाची भाजी आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी भाजी केली आहे. आणि कारण मला सकाळी डब्बा द्यायचा असतो तर मला घाईघाई चपात्या भाजी चहा नाश्ता करायचा असतो. तर मग इथं मी चपात्या केल्यात आणि ह्या चपात्या मी मोजतीये, डब्याला बरोबर झाल्यात का अजून करायच्यात. तुम्ही असंच करत असाल आशा आहे. आणि प्रत्येकजण असंच करतो, कमी जास्त होतात, कारण माझ्या घरात लवकर कोण जेवत नाही तर लेट जेवतं, मग मी पुन्हा चपात्या करते. तर इथं आला आहे खारीवाला आला आहे, खारी टोस्ट बटरवाला. तर मी म्हटलं माझ्या मुलाला घ्यायचं असतं, कारण कधी बिस्किट वगैरे नसतं तर मग तो चिडचिड करतो. तर मी म्हटलं चला त्याच्यासाठी घेते आहे. तर मी आधी इथं पाव आलेत, तर मी इथं घेतलं टोस्ट घेतले आणि बटर घेतले. त्यांच्याकडे दोन होते तर मी दोन्ही पण घेतलं. आणि एक पॅकेट 30ला होतं तर मी 60चे दोन घेतले. आणि तुम्ही पाहू शकता, जेव्हा तुमच्याजवळ घराजवळ दुकान नसतं तेव्हा असं घेऊन ठेवावं लागतं. बाजारातून आणतो आपण, पण कधी कधी नाही आणत आमच्या इथले. आणि मग असे येतातच फेरीवाले, तर आपण त्यांच्याकडून घेतो. तर मी पण हे दोघं दोन, कारण लहान मुलं पण खाऊ शकतात. म्हणजे माझा मुलगा काही लहान नाही आहे, दहावीत आहे, पण त्याला सकाळी लवकर जावं लागतं. तर हे आहे बटर. तर पहिले कसं गोल गोल बटर असायचे आणि आत्ता पहा कसे लंबकुळे बटर आले. तर हे आहे बटर आणि हे आहेत टोस्ट. तर नाश्त्याला चांगलं आहे ना, जर माणूस घाईघाई असलं तर दोन खाऊन जातं, दोन बटर किंवा दोन टोस्ट असं. तर एकदा नाश्ता केला तर जेवण काय थोडं लेट झालं तरी काय नाही वाटत. तर हे नाश्त्याला चांगलं आहे म्हणून मी घेतले. आणि याची किंमत होती 30 रुपये, म्हणजे एक 30ला. तर इथं मी माझं घरातलं काम सगळं आवरून झालं आहे आता. तर मी इथं फरशी पुसून घेतली होती आणि फरशी ओली असल्यावर हे साहेब आमचे येऊन बसतात. ही आमची मांजर आहे आणि हा आमचा कुत्रा आहे. तर मी एकीकडं.